नमस्कार सोलापूर, Lokpravah मीडिया आज बीड येथील श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी संजीवन समाधी श्री क्षेत्र कपिलधार या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी दोन धबधबे आपल्याला पाहायला मिळतात. त्याच पद्धतीने या कपिलधार या ठिकाणी अतिशय सुंदर असं वातावरण, नयन मनोहरी असं वातावरण पावसाळ्यामध्ये असतं आणि या वातावरणाचा फायदा घेण्यासाठी, निसर्ग सौंदर्याचा लाभ घेण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून पर्यटक येत असतात. अत्यंत विलोभनीय असं हे दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तरुण वर्गसुद्धा या ठिकाणी आलेला आहे आणि अत्यंत ते आपले सेल्फी घेण्यामध्ये व्यस्त असून पावसाळ्याच्या वर्षा पर्यटनाचा हे तरुण मनमोकळेपणाने आनंद घेत आहेत. त्याच पद्धतीने आपल्यासमोर पा दिसत असताना दोन नैसर्गिक धबधबे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. एकाच फ्रेममध्ये जर आपल्याला पाहायचं झालं तर हे अतिशय सुंदर कोसळणारे पांढरे शुभ्र असे धबधबे आपल्याला दिसत आहेत आणि अशा पद्धतीचे हे धबधबे या ठिकाणी आणि निसर्ग सौंदर्य आपल्याला भरभरून असं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सर्व पर्यटकासाठी ही पर्वणी आहे. तरी ज्यांना शक्य आहे त्यांनी बीडजवळील मांजरसुबा या ठिकाणी असणाऱ्या या श्री संत शिरोमणी मन्मथ स्वामी संजीवन समाधी म्हणजे श्री क्षेत्र कपिलधार या ठिकाणी येऊन या वर्षा पर्यटनाचा आनंद घ्यावा, अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.